नमस्कार प्रेक्षकांनो, तुला शिकवीन चांगलाच धडा मालिकेच्या उद्याच्या भागात आपल्याला असं बघायला मिळते. आता फुलपगारे सर पण अक्षराशी बोलू लागत असता. फुलपगारे सर म्हणता अक्षराला की भुवनेश्वरी मॅडम कोणाचाही पगार द्यायचा नाही असं म्हणताय. हेच अक्षरा बोलते, त्या भुवनेश्वरी मॅडम असं कसं काय करू शकता बरं? महिना अखेर आपण एवढं सगळ्यांनी इथे काम केले, आपण शाळेसाठी एवढं राबतो, ते आपल्या पगार का देणार नाही बरं? पगार आपल्या हक्काचा असतो बरं. हेच फुलपगारे सर पण म्हणता, मी पण त्यांना सगळं असंच सांगितलं, पण ते बोलता माझा आणि शाळेचा आता काही एक संबंध उरला नाही, मी तुम्हाला कोणाला पण काही एक पगार देणार नाही. हे ऐकून अक्षराला धक्का लागतो. अक्षरा म्हणते, मग तुम्ही घरी जाऊन त्यांच्याशी बोलून पाहता का? हेच फुलपगारे सर म्हणता, मी त्यांच्या घरी जाऊ शकत नाही. जर का मी त्यांच्या घरी जाऊन त्यांना पगाराविषयी बोललो ना तर ते एकदम भयानक निर्णय घेतील. त्यांचे ते निर्णय काय राहतात ते तुला पण माहिती. ते असा काहीतरी निर्णय घेईल ना त्याच्याने आपणच गोत्यामध्ये येऊ. हेच अक्षरा बोलते, हो ना, त्या भुवनेश्वरी मॅडम यांना खूप विचित्र वागता, एकदम नालायक बाई येते. हेच अक्षरा म्हणते, तुम्ही जर का अधिपतींशी बोलून पाहता का? आता लगेच फुलपगारे सर पण म्हणतात, मी अधिपतीशी बोलू नाही शकत. जर का मी अधिपतीशी बोललो तर त्या भुवनेश्वरी मॅडम मला अजूनच चिडतील. तू एक काम करते का, तू अधिपतीशी बोलून पाहते का? लगेच अक्षरा म्हणते, मी अधिपतीशी नाही बोलू शकत. जर का मी अधिपतींशी बोलली ना त्या भुवनेश्वरी मॅडम आहे ना मुद्दाम माझी आणि त्यांची भेटच घडून येऊ देणार नाही. मी कित्येक वेळेस अधिपतींशी बोलण्याचा प्रयत्न केला ना तेव्हा या भुवनेश्वरी मॅडमच आजारी पडता, त्या काही ना काहीतरी कारस्थान करून या अधिपतींना बोलवून घेता. मी अधिपतींशी बोलायचा प्रयत्न केला तर माझ्याकडनं बोलणं होऊ शकत नाही, प्लीज तुम्ही बोलून पाहता का अधिपतींशी? त्या फुलपगारे सर बोलता, बरं ठीक आहे मी बोलून पाहतो. आता फुलपगारे सर पण अधिपतींशी बोलणार आता पगाराविषयी. जेव्हा फुलपगारे सरांनी अधिपतीशी पगाराविषयी बोलल्यावरती अधिपतीला पण एकदम धक्का लागतो आणि अधिपती बोलतो, आईसाहेब अशा करू शकत नाही, मी मागच्या वेळेस पण त्यांना बोललो होतो शाळेत मास्तरीनबाईंना बाहेर काढायचं नाही, आता तर ते डायरेक्ट शाळा बंद करायची बोलताय. अधिपती पण अक्षराला भेटतो ना अधिपती म्हणतो अक्षराशी, असं काही होणार नाही, मी तुमची पण साथ देतो आणि शाळा अजिबातच बंद होऊ देणार नाही. ह्या आईसाहेब यांना कधी कधी खूप चुकीचं वागतं, मला त्यांचा फार राग येतो. ते शाळा बंद करायवरतीच ते कंटिन्यू. मी त्यांना किती वेळेस सांगितलं शाळा बंद नाही करायची, शाळा जर बंद झाली तर मुलांचं काय होईल, मुलांच्या भवितव्याचं काय होईल. हे ऐकून अक्षराला एकदम प्रचंड धक्का लागतो. अक्षरा म्हणते, वा अधिपती खूप चांगलं बोललात तुम्ही. आता असं होऊन अधिपती आणि अक्षरा मिळून ती शाळा बंद करण्यापासून भुवनेश्वरीला चांगलं चालवणार आहे. हे सगळं आपल्याला येणाऱ्या भागामध्ये बघायला मिळेल. तुम्ही सगळं बघण्यामध्ये उत्साहात आहात का नाही ते कमेंट करून सांगायला विसरू नका. आणि तुला शिकवीन चांगलाच धडा मालिकेचे लेटेस्ट अपडेट सर्वात आधी जाणून घेण्यासाठी आपल्या ह्या चॅनलला आता सबस्क्राईब करा आणि लाईक करायला विसरू नका. अशाच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लवकरात लवकर सबस्क्राईब करा. धन्यवाद.